अलिबागमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली. प्रेमसंबंधाला विरोध केल्यामुळे तरुणाने 2018मध्ये तरुणीच्या काकांची हत्या केली होती. त्यानंतर जामिनावर बाहेर आल्यानंतर ज्या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते त्याच तरुणीला रागाच्या भरात संपवलं. या घटनेनंतर संपूर्ण अलिबाग आणि रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली होती. नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे काही दिवसांपूर्वी आत्महत्या आणि हत्येचं सत्र सुरू झालं असून गेल्या 3 महिन्यात अंदाजे 25 घटना घडल्यात. त्याच दरम्यान आता रायगड जिल्ह्यात एकाच दिवशी 2 महिलांची हत्या झाल्याची घटना उघडकीस आली. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा पोलीस स्टेशन हद्दीत असणाऱ्या अलिबाग तालुक्यातील दिवीवाडी येथे तरुणीचे काका तुकाराम सजना नाईक यांची हत्या केल्यानंतर तुरुंगात जावं लागलं होतं. याच गोष्टीचा राग मनात धरून आता त्यांची पुतणी अर्चना चंद्रकांत नाईक वय वर्ष 36 राहणार दिवीवाडी हिचा गळा आवळून तिला ठार मारलं. तिला मारल्याची फिर्याद दर्शना किशोर नाईक वय वर्षे 39 राहणार दिवीवाडी यांनी दत्ताराम नागू पिंगळा राहणार गंगेची वाडी यांच्या विरोधात रेवदंडा पोलीस ठाण्यात दिले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची बहीण अर्चना चंद्रकांत नाईक हिचे घराशेजारीच राहणाऱ्या दत्ताराम नागू पिंगळा यांच्याबरोबर प्रेमसंबंध होते. मात्र त्यांच्या प्रेमसंबंधाला तिच्या काकांचा म्हणजेच तुकाराम सजना नाईक यांनी विरोध केला होता. तसेच अर्चना नाईक हिचा विवाह चंद्रकांत अशोक नाईक यांच्याशी लावून दिला होता. या गोष्टीचा राग मनात धरून दत्ताराम नागू पिंगळा याने 28 मार्च 2018 रोजी तुकाराम सजना नाईक यांच्या डोक्यावर आणि पाठीमागे धारदार हत्याराने मारहाण करून दुखापत करून त्यांना गंभीररित्या जखमी केलं होतं. तुकाराम सजना नाईक यांच्या अलिबाग येथे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना 31 मार्च 2018 रोजी त्यांचं निधन झालं. त्यामुळे आरोपी दत्ताराम नागू पिंगळा याला सदर गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झाली होती. दरम्यान याच गोष्टीचा राग मनात धरून आरोपी दत्ताराम पिंगळा याने जेलमधून जामिनावर एप्रिल 2024मध्ये बाहेर आल्यानंतर दत्तारामने अलिबागला 1 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास तो मयत अर्चना नाईक हिला भेटण्यासाठी दर्शना नाईक यांच्या घरी गेला होता. आरोपी दत्ताराम पिंगळा हा मयत अर्चना नाईक हिच्याबरोबर बोलत असताना त्यांचा वाद झाला. रागाच्या भरात त्याने अर्चनाचा दोरीच्या साह्याने गळा आवळून तिची हत्या केली. दरम्यान रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास अलिबाग उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रेवदंडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले हे करीत आहेत.